या जत शहरामध्ये मी जरी तीन पिढ्याचा माझा राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा जरी असला तरी त्यांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणूनच राहिलेलो आहे. मी वयाच्या 15व्या वर्षापासून, विद्यार्थी दशेपासून आदरणीय स्वर्गीय अशोकदादांच्या विचाराचा वारसाच चालवत आलेलो आहे. फक्त त्यांचा हाडाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. कारण माझं सगळं बालपण, अगदी शालेय जीवन, कॉलेजचं जीवन, महाविद्यालयीन जीवन सगळं इथं गेलेलं आहे. मी लवटे डॉक्टरांच्या घरात, त्यांच्या चिरंजीवावर इथं सगळं माझ्या घरात बालपण गेलेलं आहे. रियाज इथं माझा मित्र आहे, त्याच्या घरात बालपण गेलेलं आहे. इम्तियाज महातच्या घरात माझं बालपण गेलेलं आहे. इथं परवा पण सांगितलं मी, सतीश साळेच्या घरात माझं बालपण गेलेलं आहे. मला इथले प्रश्न माहीत आहे तो. लहानपणापासून मी सगळ्यांच्यात वावरलेलो आहे. या गल्लीबोळातून मी सायकल घेऊन फिरलेलो आहे, मी मोटरसायकलवर फिरलेलो आहे, चालत सगळीकडे फिरत होतो. मला इथली सगळ्या लोकांची मानसिकता माहीत आहे. इथं कधीही जात येत नव्हती, परंतु या गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून आपल्या इथं सगळ्यांच्या मध्ये जात पेरली गेलेली आहे. ते डोक्यातून काढा. आपण सगळ्यांचं ग्रामदैवत चिंदगी बादशाह आहे. चिंदगी बादशाला सर्व जाती धर्माचे लोक जातो आपण. आज यल्लमा देवीच्या यात्रेला सर्व जाती धर्माचे लोक जातो आपण. अभिमानानं सांगावं लागते की आम्ही गुण्या गोविंदानं चांगलं राहतोय. आमच्याकडे भलं खाय प्यायला कमी आहे, परंतु आमच्या डोक्यात हे भूत नाही आहे. तुम्ही अजूनही पेरू नका. अरे, विकास कामावर बोला. 100% तुम्ही विजन मांडले, मांडा. आमचं विजन पण आम्ही मांडलेलं आहे, परंतु शाश्वत आहे, जे करू शकतो ते आहे. आमदारांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या. आता एक गोष्ट जाता जाता तुम्हाला आठवण करून देतो. मागच्या वेळेस यल्लमा देवीची यात्रा झाली, त्यावेळेस ते आमदार होते. एक पालखी मार्ग आहे जतमधून जाणारा, जो मारुती मंदिरपासून, पाटील मळ्यापासून तो यल्लमा देवीला जातो. आमदार साहेबांनी फार चांगलं अगदी त्या मंदिराजवळ गाड्या लावल्या आणि आमदार साहेब म्हणजे हा पालखी मार्ग मला बघायचा आहे आणि सगळ्या अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी घेऊन त्या पालखी मार्गावरून पायस्थ होऊन त्या मंदिरापर्यंत गेले आणि म्हणले, पुढच्या यात्रेपर्यंत, पुढच्या यात्रेपर्यंत हा सगळा रस्ता मी करतो, पालखी मार्ग करून दाखवतो म्हणून सांगितलं. हा शब्द तुम्हीच दिला होता. आत्ता येणाऱ्या 15 तारखेला यल्लमा देवीची यात्रा आहे, करून दाखवा, करून दाखवा. होणार नाही. फसवे आश्वासनं देऊ नका, देवाला तर फसवू नका. आमची श्रद्धा आहे हो, आमची श्रद्धा आहे. आमच्या श्रद्धेशी खेळू नका, आमच्या भावनेशी खेळू नका. मला एक तुम्हाला सगळ्याला कळकळीची विनंती आहे, तुमच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी माझ्यासाठी जागा असेल, तिथं जाऊन विचार करा. मनाच्या कोपऱ्यातून त्या जागेला मोकळं करा आणि येणाऱ्या 2 तारखेला मला असू दे किंवा माझ्याबरोबर उभ्या असणाऱ्या सर्व उमेदवारांना असू दे, हात असू दे, कपबशी असू दे, काँग्रेस आणि रासपा आघाडीच्या या सर्व उमेदवारांना विजयी करा. मी सगळ्यांना विनंती करतो, खरोखर विचार करून मतदान करा आणि विजयी करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.